धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी मुखेड येथील तहसील कार्यालयासमोर अशोक नाईक या धनगर समाज बांधवांनी आमरण उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत आरक्षणाची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी उपोषणावर ठाम असल्याचं त्यांनी सांगितलंय. दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत असून प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे.
अशोकराव प्रल्हादराव नाईक गोंद्रीकर, मुखेड तालुका आहे. गेल्या आमच्या दोन पिढ्या धनगर आरक्षणाची संदर्भामध्ये बर्बाद झालेले आहेत आणि किती पिढ्या आमची बर्बाद करणार आहात? माझी विनंती आहे सरकारना की आमच्या समाजाचे प्रत्येक मुलं बाळं, माझे माई बहिणी ग्रामपंचायतला शाळेच्या समोर झाडावर तर कोणी फाशी घेते, कोणी कोराजीन रोगर पिते. आमच्या धनगर समाजाची ज्या पद्धतीने ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या विमुक्त भटक्या जमातीसाठी एस टीमध्ये समाविष्ट करून घ्या म्हणून जे नोंद केली, त्या पवित्र ग्रंथाची पूजा समजून आम्ही संविधानाला जे दिलेलं आहे ते आम्हाला द्या म्हणतोय. आमचं अंत शेवटचा पाहू नका. इथे गिरीश महाजन साहेबांना इथल्या जे चालू आमदार आहेत तुषारजी राठोड साहेबांनी मला दूरध्वनीहून बोलायला लावलं, परंतु त्यांनी आम्ही घाईघाईत आहोत, तुम्ही आटोपतं घ्या आणि तुम्ही तुमचं उपोषण माघार घ्या. तर मी त्यांना सांगितलं, साहेब उपोषण माघार नाही घेणार जोपर्यंत इथं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय येऊन येणार नाहीत आणि जाग्यावर येऊन या एस टी समाजाची अंमलबजावणी आणि जे डरचा तुम्ही जे विषय लावून बसलेला आहे ते कंप्लीट करून आम्हाला लेखी स्वरूपामध्ये लिहून देणार नाहीत तोपर्यंत मी अशोक प्रल्हादराव नाईक मी तुम्हाला वाजून गाजून सांगतो की हा हे उपोषण माघार घेणार नाही. आणि आमची अशी जर लॉलीपॉप चॉकलेट चारवण्याचा जर प्रयत्न केला तर मी माझ्या समा तमाम महाराष्ट्रातल्या अडीच ते तीन कोटी धनगर भावांना भेटून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. आणि तुम्ही आमच्या धनगर समाजाच्या जर भावना जर समजून घेतल्या तर त्याचं फळ तुम्हाला निश्चितच आमचा धनगर समाज देईल.
बचेंगे तो और भी लढेंगे अशी तुम्हाला शेवटची विनंती करतो आणि लवकरात लवकर येऊन आता फार काळ देंगे दिलाएंगेचा संपलेला आहे. मागे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला दोन हजार चौदामध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ आमच्या धनगर समाजाच्या दहा बारा वर्षाच्या लेकराला सुद्धा माहीत झालेलं आहे. बस झाला आता, थट्टा मस्करी बंद करा आमच्या समाज बांधवाची, होणारी हानी टाळा आणि तुम्ही बी हानीपासून सावध राहा आणि आम्हाला धनगर समाजाचं डच र करून अंमलबजावणी एस टीमध्ये घेऊन आम्हाला त्वरित तुम्हाला सांगतो आरक्षण देऊन मोकळं करा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
श्रीरामे मुखेडला बालरोग तज्ज्ञ आहे. गेल्या सोळा वर्षापासून प्रॅक्टिस करतो. मी धनगर समाजाचा आहे. आमच्या इथे गेल्या सात दिवसापासून आमच्या समाजाचे अशोक प्रल्हादराव नाईक हे सात दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. सुरुवातीला त्यांचं वजन साठ किलोच्या जवळपास होतं. आज सातवा दिवस आहे. त्यांचं वजन जवळपास चार किलोनं कमी झालं आहे. त्यांचा बी पी सुरुवातीला एकशे वीस ते ऐंशी मिलीमीटर ऑफ मर्क्युरी होता. आज शंभर बाय सत्तर मिलीमीटर ऑफ मर्क्युरी आहे. जर याच्यापेक्षा खाली जर गेला किंवा अजून त्यांचं वजन एक दोन किलो जर कमी झालं तर त्यांच्या शरीर स्वास्थ्यावर अनेक विपरीत परिणाम होऊ शकतात. त्यांचे अवयव निकामी होण्याची भीती किंवा दाट शक्यता आहे. यासाठी त्यांचं येणाऱ्या भविष्यकाळामध्ये अजून जर बरं वाईट झालं तर याला कोण जबाबदार राहील, असा माझा प्रशासनाला आणि शासनाला प्रश्न आहे. तरी त्वरित संबंधितांनी याच्यावर लक्ष घालून वेळेवर आमच्या समाजाला जर न्याय दिला तर येणाऱ्या काळामध्ये अशोकराव प्रल्हादराव नाईक यांचा जीवाचं जीव वाचेल आणि आमच्या समाजाला सुद्धा न्याय भेटेल, अशी माझी सर्वांना विनंती आहे.
बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आमचे नेते धनगर योद्धा अशोक प्रल्हादराव नाईक यांनी उपोषण धनगर समाजांना एस टी आरक्षणमधून अंमलबजावणी होण्याच्या संदर्भात उपोषण उपोषणासाठी बसलेले आहेत. तरी अक्षरशः त्यांचा आत्ता सातवा दिवस आहे आजचा, तर त्यांची तब्येत वरच्यावर खालावत चाललेली आहे. तर महाराष्ट्रामधील दोन नंबरला असणाऱ्या समाजाचा एखादा व्यक्ती उपोषणाला बसलं तर आणखीन कोणी प्रशासन दखल घ्यायला तयार नाही. तर आमची प्रशासनाला अशी विनंती आहे की तात्काळ या उपोषणाची दखल घेऊन आम्हाला लेखी आश्वासन देऊन महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला असलेल्या समाजाला न्याय देऊन सहकार्य करावे अशी आमचे सर्व समाज बांधवांची विनंती आहे. प्रशासन आणि आपले जे मंत्री महोदय आहेत सर्व संबंधित या उपोषणाची दखल घेऊन न्याय देण्याचे कार्य करावे.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.